पोलिस डिपार्टमेंट संदर्भात चौकशी झाल्या ईओडब्ल्यूच्या माध्यमातून चौकशी झाली सीआयडी असेल सीबीआय असेल न्यायालयाच्या स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीचे जे जे आदेश झाले त्या संदर्भानं चौकशी झाली या शिखर बँकेच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला आम्ही सत्तेमध्ये होतो तेव्हा देखील चौकशी झाली आणि सत्तेमध्ये नव्हतो तेव्हा देखील चौकशी झाली या दोन्ही स्तरावर म्हणजे सत्तेत असतानाही आणि सत्तेत नसतानाही कुठल्याही प्रकारच्या इन्क्वायरी करणाऱ्या एजन्सीला या संदर्भात कुठलेही पुरावे आढळून आले नाहीत कुठेही याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे अशा पद्धतीचा निष्कर्ष याच्यामध्ये कुणीही काढू शकलेला नाही त्यामुळे संबंधित एजन्सीने जे काही कोर्टामध्ये या बाबतीतलं प्रकरण चाललेलं आहे त्या संदर्भात क्लोजर रिपोर्टचा त्या ठिकाणी डिमांड केलेली आहे किंवा क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे असं असताना आता अण्णा आजारे नव्यानं त्या ठिकाणी ह्या क्लोजर रिपोर्ट करू नये म्हणून अर्ज करतात मला समजत नाही की हे सगळे मिळून अजितदादाच्याच का पाठीमागा लागलेले आहेत त्यांचं बोलवता धनवी नेमका कोण आहे कुणीतरी जे आहे ते ठरवून आहे अंजली दमाने असतील अण्णा हजारे असतील भेरा बोरवणकर असतील किंवा त्या जरणेश्वर कारखान्याच्या संदर्भामध्ये पाटील मॅडम असतील या सगळ्या लोकांनी ठरवून फक्त अजितदादाला बदनाम करण्याच्या करता हे सातत्यानं षडयंत्र केले असं आमचा समज आहे आमचं तसं मत आहे या बाबतीमध्ये तपासण्याची आवश्यकता आहे की विनाकारण सगळ्यांचाच वेळ घालवण्याच्या करता हे लोक असं का करतायत अण्णा हजारांबद्दल आम्हाला नितांत आदर आहे अण्णा हजारे हे ज्येष्ठ समाजसेवक आहेत त्याबद्दल दुमत नाही त्यांनी या देशामध्ये माहितीचा अधिकार कायदा असेल किंवा ग्रामीण भागाच्या संदर्भातलं आदर्श गाव योजनेच्या संदर्भातलं काम असेल याच्या बाबतीमध्ये आम्हाला त्यांचा ते नितांत आदर आहे त्यांचा काही गैरसमज असेल तर निश्चितपणे आम्ही त्यांना भेटून तो दूर करू जे काही पाहिजे असतील ते सगळी कागदपत्र आम्ही त्यांना दाखवू परंतु दिवस रात्र या महाराष्ट्रासाठी काम करणाऱ्या आजी विनाकारण बदनाम करण्याची मोहिमेच एक कुणाचं तरी हात्यार तुम्ही होऊ नका एवढीच आम्हाला अण्णा आजारांना विनंती करा आमच्या लोक जनसेवा चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा